गणेश अंकुशराव, आम्ही सगळे इथं कृष्णा साळुंके यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर इथं आलेलो आहोत. कृष्णा साळुंके यांनी कालपासून आमरण अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. पूर्ण जिल्ह्याचं, राज्याचं लक्ष त्या आंदोलनाकडं लागलेलं आहे आणि एक नवीन आशा काय तर निर्माण या आंदोलनातून निर्माण झालेली आहे. कामं करणारे काय राजकर्ते आहेत, आमच्या जातीचं कुणीही वरच्या लेवलला नाही आणि कोण मंत्री, आमदार, खासदार कोण नाही, आमचं कोणी वालीच नाही. सगळे पुरावे असताना, सगळे डॉक्युमेंट असताना, 1950 वर्षाचा पुरावा असताना सुद्धा जाणून बुजून आमच्या घटनादत्त न्यायापासून वंचित ठेवण्याचं काम हे सरकार करतंय. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं कार्तिक वारीमध्ये, तुम्ही आंदोलन करू नका, तुम्हाला आम्ही न्याय देऊ, पण अद्यापर्यंत जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा बैठक लावली नाही. मग आता आम्ही इथं घोषणा दिल्या, आमचा न्याय हक्क मागण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बसलोय, तर इथले स्थानिक पोलीस आम्हाला म्हणतात तुम्ही घोषणा द्यायच नाही, तुम्ही अन्नत्यागासाठी काय कोण बोललं नाही.
राज्यात अशा अनेक आंदोलन झाली.
म्हणजे आम्हाला ही सगळं सरकार हे जातीवादी वाटतंय. आम्ही येत्या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना तर काढणारच आहे, पण लवकरात लवकर इथं जे अन्नत्याग आंदोलन चालू आहे त्या अन्नत्याग आंदोलनाची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा आम्हाला राज्यभर, जिल्हाभर, गावागावातून कोळी समाज इथं आणावं लागल, तीव्र आंदोलन करावं लागल आणि आमच्या समाज बांधवाला कृष्णा साळुंकेच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर ह्याची सगळी जबाबदारी ही राज्य शासनाची राहील. लवकरात लवकर त्यांनी दिलेल्या निवेदनाची दखल नाही घेतली तर आम्हाला आदिवासी स्टाईलनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.
हर हर! आदिवासी महादेव कोळी एकजुटीचा, बिरसा मुंडाचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेचा. अरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित दादा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. हर हर!